महाराष्ट्र न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा मनमाड शहरातील प्रभाग क्रमांक पंधराशे नागरिकांचे पालिकेच्या विरोधात रस्त्यावर चिखलात लोळून केला पालिकेचा निषेध नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील श्रावस्ती नगर शांतीनगर नगर, नगर चौकी जनार्दन नगर यांच्यासह इतर भागात रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले आहे या रस्त्याने पायी चालणे देखील अशक्य झाले असून या भागामध्ये शाळा दवाखाने आहेत अपघात होऊन जखमी होत आहेत त्यामुळे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी मनमाड पालिकेच्या विरोधात रस्त्यावर चिखलात लोळून आंदोलन करण्यात आले याबाबत मनमाड नगरपालिकेला वारंवार तक्रारी करूनही पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत येथील नागरिकांनी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी रस्त्यावर चिखलात लोळून पालिकेचा निषेध केलाय जोपर्यंत संबंधित अधिकारी येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्याने मनमाड महानगरपालिकेच्या समोर मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती आज तुम्ही काय आंदोलन केले आणि कशासाठी आंदोलन केले आज जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मनमाड शहरातल्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलने भरून गेलेले आहे पूर्ण जे करंजनचे पाई जे पाईपलाईनचे काम केलेले हो ते पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडूनल्यानंतर त्यांनी पूर्ण चिकल्याने भरलेले आहे आणि शिवारना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही एक पण दखल घेतली नाही महिना झाला त्यांना आंदोलनची आपण दिलेली त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू आज काय आंदोलन करण्यात का आलं आज या चिखळामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे या चिखळामध्ये पूर्ण भरलेले इकडं लोक पडतात चांगले चांगले लोक अक्षरजी पडलेले मात्र माणसं दवाखाने इकडं मेडिकल आहे शाळा आहे इतकं त्रास आहे लोकांना चालता येत नाही आणि हा सुव्य झोपलेले आहे का प्रशासन झोपलेले आहे का जर प्रशासन म्हणतो का एवढं काम शहराचा विकास चालू आहे मग हा विकास कोणता विकास आहे पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले लाईट नाही आहे रोडवरती चालू शकत नाही माणूस मग कोणता विकास आहे काय मागणी आमचे मागणी एवढेच आहे आमचा जोड रोड आहे हा रोड तात्पर्य चालू करावा डब्ल्यू एम तरी करावा आणि जेवढे पण आता जे खोदली गेलेली आहे खड्डे खोदलेले त्या यावे त्याचे दगडे बिगडे काढण्यात यावे आणि त्या, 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 त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी प्रशासनानी महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनल ला युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा